Hello everyone, welcome to back my YouTube channel Little Sanskar Shishu Mandir Preschool. Today I am going to learn about Marathi subject अम. अम पासून शब्द तयार जातो. अमचा प्रोनाऊन्सिएशन होते अंबारी. अंबारी. अमची मात्रा असते स्लीपिंग लाईन आणि स्मॉल डॉट. फॉर एक्झाम्पल क, क प्लस अमची मात्रा होणार क, प प्लस अमची मात्रा होणार प, र प्लस अची मात्रा होणार र, श प्लस अमची मात्रा होणार श. अशा प्रकारे आता क पासून तर ध्यपर्यंतच्या व्यंजनाला आपण अमची मात्रा कसं लावायचं हे लहान मुलांना UKGचे आणि LKGच्या मुलांना कसं लावायचं हे शिकवूया आणि समजून घेऊया. Good morning kids.
Good morning teacher.
Listen carefully बेटा, ठीक आहे. अमची मात्रा, अमपासून शब्द तयार होतो अंबारी. अम अंबारी. अम अ ला आपण अ ची मात्रा कशी, अमची मात्रा कसे लावायची आणि अम हा स्वर कसं लावायचं, तर आपण स्लीपिंग लाईन द्यायचं. स्लीपिंग लाईनच्या वर स्मॉल डॉट म्हणजे अमची मात्रा तयार होते. क, क प्लस अमची मात्रा क. व्यंजनला कसं लावायचं तर क जसं तसं लिहायचं आहे आपल्याला आणि अक्षराच्या वर तर अमची मात्रा द्यायची, म्हणजे एक लहान डॉट, स्मॉल डॉट दिलं, लहान बिंदू, तर अमची मात्रा तयार होतो. क प्लस अमची मात्रा म्हणजे क. प्रोनाऊन्सिएशन होणार याचा एक शब्द तयार होईल तर कंदील. प, प प्लस अमची मात्रा प, प पासून शब्द तयार होता पंखा. र, र प्लस अमची मात्रा र, रंग तयार झाला शब्द. श, श प्लस अमची मात्रा श, स पासून शब्द तयार होतो शंख. आता आपण बघूया क पासून तर ध पर्यंतच्या व्यंजनाला अमची मात्रा लावल्यावर आपण उच्चारण कसं करू आणि याचं रीड म्हणजे वाचन कसं करूया, ठीक आहे. क कमला, क ला अमची मात्रा लावली तर प्रोनाऊन्सिएशन होणार कम. क,
क
ख ला अमची मात्रा लागली ख,
ख
ग ला अमची मात्रा लागली ग,
ग
घ ला अमची मात्रा लागली घ, च ला अमची मात्रा लागली च, छ ला अमची मात्रा लागली छ, ज ला अमची मात्रा लागली ज, झ ला अमची मात्रा लागली झ, ट ला अमची मात्रा लागली ठ,
घ च छ ज झ ठ
ठ ला अमची मात्रा लागली ठ, ड ला अमची मात्रा लागली ड, लाऊडली म्हणा बेटा, ढ ला अमची मात्रा लागली ढ, न ला अमची मात्रा लागली न, त ला अमची मात्रा लागली त, थ ला अमची मात्रा लागली थ, द ला अमची मात्रा लागली द, ध ला अमची मात्रा लागली ध, न ला अमची मात्रा लागली न, प ला अमची मात्रा लागली प, फ ला अमची मात्रा लागली फ, बला अमची मात्रा लागली बम, भला अमची मात्रा लागली भम, मला अमची मात्रा लागली मम, यला अमची मात्रा लागली यम, रला अमची मात्रा लागली र, लला अमची मात्रा लागली ल, वला अमची मात्रा लागली व, शला अमची मात्रा लागली आहे श, शला अमची मात्रा लागली श, सला अमची मात्रा लागली श, हला अमची मात्रा लागली हम, ळला अमची मात्रा लागली ळ, छला अमची मात्रा लागली छ आणि धला अमची मात्रा लागली ध।
ठ ड ढ न द थ द ध न प फ ब भ म य र र व स स स ह ल छ।
क पासून ते ध पर्यंतच्या अक्षराला अमची मात्रा लावायची असल्यास अक्षराच्या वरती स्लीपिंग लाईनच्या वरती एक स्मॉल डॉट म्हणजे लहान बिंदू दिलं की अमची मात्रा तयार होऊन जाते आणि प्रोनाऊन्सिएशन होतो कम. फॉर एक्झाम्पल कम पासून शब्द तयार होतो कंदील. प्रोनाऊन्सिएशन उच्चारण कसं करायचे आपल्याला? कंदील. आता आपण पुस्तकाचे एक इमेजद्वारे समजून घेऊया की प्रोनाऊन्सिएशन अक्षरामध्ये कसं करायचे. ठीक आहे, जसं की अमची मात्रा आपण हा चित्र आहे तर अमची मात्रा लावला तर घ प्लस ता त दिला आहे तर याला घ ला अमची मात्रा लावली तर अम असा उच्चार होतो. तर घ पासून शब्द तयार झाला. हा शब्द चित्र कशाचा आहे? घंटा. आणि दुसरा ब सॉरी ह, हा हंसचे चित्र आहे तर ह ला आपण अमची मात्रा लावला तर हा हंसच्या चित्राला लिहायचे असेल तर आपण ह ला अमची मात्रा लावू आणि हंस शब्द तयार होणार, हंस. सेकंड आहे, थर्ड आहे पतंगचे चित्र. पतंग कसं लिहायचं तर प लिहायचे, मग त ला अमची मात्रा लावू तर पतंग शब्द तयार होणार. ठीक आहे, अशा प्रकारे चित्रामध्ये बघू शकता. हा मंडपचे चित्र आहे. मंडपमध्ये म ची मात्रा अम, म ला अमची मात्रा लावू तेव्हा मंडप शब्द तयार होतो, मंडप. आणि नेक्स्ट आहे नंदी. हा नंदीचे चित्र आहे. नंदीच्या चित्रामध्ये आपण न च्या वर्त अमची मात्रा लावलं की उच्चारण होणार आणि अमची मात्रा तयार होणार. न ला अमची मात्रा लावलं की शब्द तयार होतो नंदी. इमेजमध्ये आपण बघू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला आता क पासून तर धच्या व्यंजनाला अमची मात्रा लावून साने वाचून आणि लिहून काढायचे आहे. ठीक आहे, thank you for watching this video. Please like, share, subscribe this channel. Thank you.